तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्यातील जाखोरी येथील शेतकरी संभाजी भाऊसाहेब देशमुख यांच्या शेतामध्ये सलग पावसानं प्रचंड पाणी साचलंय. तर या पाण्यात जनावरांचा हिरवा चारा पूर्णतः बुडालाय. कांद्याच्या चाळीतले कांदे सडून गेलेत. इतकंच नाही तर गोठ्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनावरांना चारा नाही आणि बसायला जागा नाही, अशी अत्यंत दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. मुक्या जनावरांची होणारी उपासमार पाहून आमचं जेवण घशाखाली उतरत नाही, रात्री डोळ्याला झोप लागत नाही, अशा अश्रुपूर्ण शब्दात गोविंद देशमुख यांनी आपली व्यथा मांडली आहे. देशमुख यांचं घर आणि शेती संगमनेर शिबलापूर रस्त्यालगत आहे. रस्ता हा घर आणि शेतापेक्षा उंच असल्यामुळं पावसाचं सर्व पाणी थेट त्यांच्या शेतात आणि घराभोवती साचतं. या समस्येबाबत त्यांनी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. मात्र अधिकाऱ्यांनी केवळ औपचारिक पाहणी करून आम्हाला मीटिंग आहे असं सांगत घटनास्थळ सोडलं. या बेफिकीर आणि उदासीन भूमिकेमुळे देशमुख कुटुंब पूर्णपणे हतबल झालंय. याचा निषेध करत गोविंद देशमुख यांनी पाण्यामध्ये उतरून उपोषण करण्याचा कठोर निर्णय घेतलाय. गावकऱ्यांना ही बाब कळताच जाखोरी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शेतातील पाणी काढून टाकण्याची जबाबदारी स्वीकारत तात्काळ JCB बोलावला आणि काम सुरू केलं. ग्रामस्थांच्या आणि पंचायतीच्या हस्तक्षेपामुळे गोविंद देशमुख यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय आणि सर्वांचे आभार मानलेत.
पाणी दरवर्षी साठत. आम्ही 2020 साली सुद्धा या अर्ज दिलाय पाटबंधारे खात्याला, PWD ला. त्याच्यावर त्यांनी काही निर्णय नाही घेतला. आता जून मध्ये दिलेला आहे. त्यांचे इंजिनियर आले, फक्त इथं पाहून गेले. ते पण इथं पाणी साठू शकत नाही, इथं पाणी यायचे चान्सच नाही. म्हणजे ते गेले नंतर आज हे पाणी साठले. 4 दिवस आम्ही रोज ऑफिसला हे मारतोय. त्यांचे अधिकारी येतात, काल परवा दिवशी 10 वाजेपर्यंत थांबले, इथं काहीच नाही केलं. परत काल आले 6 वाजेपर्यंत नुसतं JCB फिरावला आणि गेले निघून. ते म्हणजे आमच्या होतच नाही, इथं पाणी निघू शकत नाही. आम्ही भोगदं सुद्धा पाडू शकत नाही रस्त्यात. आम्ही काही आमची विनंती, इथं भोगदं न रस्ता न पाडता खालून नळी टाकून द्या.
आमची विनंती मला खालून नळ्या काढून.
आम्हाला त्याची काय अडचण, आमचं फक्त पाणी निघून जाण्याची घेणं आहे, आम्हाला बाकीचं काही करायचं नाही.
माझ्या पूर्ण पिकाची म्हणा हे नुकसान झाले.
आमच्या पूर्ण पिकाची नुकसान झाली.
नुकसान भरपाई पण
तो एक एक एकर जमीन आहे, त्याच्यात ते खायचं काय जगायचं काय असं आहे.
त्याचा पंचनामा करावा.
पंचनामे का गोठ्यात पाणी घुसलेले, अख्खे जनावरांना रात्रभर बसायला जागा नाही. कांद्याच्या चाळीमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे खाली.
माझ्या जनावर मी काय खाऊ घालू म्हणा, मी डायरेक्ट गाय.
जनावरांना चारा राहिला नाही, काल परवा घास कापायला नाही, मी काय करणार?
बोलू दे ना, ऐकायला.
घास तरी का काय काय चारा तरी कुठून घालायचा असं आहे. मका राहिलं नाही, पावसात सडून गेला.
आणि नाही झालं तर आंदोलन मी रस्ता आडवील हे पण टाका.
तर आज जर हे पाणी नाही निघलं तर मी संध्याकाळी प्रांत कार्यालयावर अख्खे जनावर नेऊन बांधणार.
आमच्या इथं 3 दिवस झाले कंटिन्यू पाणी आहे. गोठ्यामध्ये सुद्धा पाणी घुसलंय. आम्हाला गायांना घास कापायला सुद्धा नाहीये, कारण घासामध्ये गुडघ्याच्या पेक्षा जास्त पाणी आहे. आणि सगळीकडून पार गोठ्यात, चाळीमध्ये, कांद्याच्या चाळीमध्ये सगळीकडं पाणी चाललेलं आहे. पाणी जायला पुढं मार्गच नाहीये. रोड डांबरी रोड असल्यामुळे तिथून खालून पाणीच निघायला चान्स नाहीये. त्याच्यामुळं आणि प्रशासनाचे लोक येते PWD वाले, पण ते म्हणते आमच्या याच्यात नाही येते, आम्ही हे पाणी काढू शकत नाही.
काल आले ते पण उशिरा आले आणि काहीच हे नाही केलं नाही का.
काही नाही करत, फक्त JCB BCP घेऊन आले, थांबले आणि मीटिंग आहे असं सांगून निघून गेले इथून.
हा म्हणे आमची मीटिंग आहे आले.
हां.
गाय 3 दिवस झाले उपाशी.
हां. चाऱ्याची काय अवस्था आहे त्या?
मग चाराच नाहीये.
चाराची म्हणजे आता चाराच नाही, आमची मका गेलेली आहे ऑलरेडी.
मका गेली.
परत घासामध्ये पाणीचे आणि एवढाच घास आहे आमचा, दुसरा आम्हाला घास नाही. कारण याच्यापूर्वी आमचे खरकुटामध्ये 3 गाया मेलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही आता या जर गायांचं आमचं हे झालं तर आम्ही परत उभंच राहू शकत नाही. आली पण असंच पाणी साचलं होतं तेव्हा आम्ही शासनाकडे अर्ज दिलेला आहे. आता आम्ही जून महिन्यामध्ये अर्ज दिलेला आहे.
हं. शासन दखल घेत नाही का?
शासन मग काय नुसतं येऊन दखल घेऊन काय उपयोग त्याचा, काही काम केलं पाहिजे ना.
हं. मग आता हे पाणी काढण्यासाठी आता जी उपाययोजना चालू आहे ती कोणातर्फे चालू आहे काय?
ग्रामपंचायतने आज मग निर्णय घेतला तो करायला, आणि पहिले आम्हीच केलं स्वतः.
बरं.
आता गायांची काय सोय आहे? आता त्यांना चारा कसा?
हां, हां.
3 दिवस झाले गायांना चारा नाही ना.
हां.
गोठ्यात पाणी आहे ना, गोठ्यात आज उगं ऊन पडलं म्हणून आता तुम्हाला पाणी नाही, पण साधारण तसंच तसंच. काय आणि शेजारीच गोठा आहे, घराच्या मागच्या बाजूने गोठा आहे.
हं.
घराच्या 2 पायऱ्या बुडालेल्या होत्या कालपर्यंत.
म्हणजे घराच्या बाहेर निघणं सुद्धा अशक्य होतं.
हा हा संध्याकाळची आम्ही निघणार काय, आणि आम्हाला आणखी ग्रामसेवक मॅडम सांगून गेल्या संध्याकाळची काळजी घ्या, बाहेर निघू नका. पाऊस आल्यानंतर आणि बाहेर निघायचं नाही शेतकऱ्याने, आमच्या देखत गाया मरू द्यायच्या नाही, त्या काढायच्या कुठं दुसरी कोणाकडे न्यायच्या.
चालेल.
2 दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्यांनी इथं ओढे नाले तुडुंब भरलेले आहे.
शेतात अक्षरशः पाणी साचलेलं आहे. याकडे प्रशासन कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही. वारू पडलेले, कोणतेही कृषी अधिकारी अजून पीक पाहण्यासाठी आले नाही किंवा कोणतेही तलाठी म्हणा त्यांनी कोणत्याही प्रकारचं इथं वावर उपळले असल्यामुळे त्याचा पंचनामाही केलेला नाही. त्यामुळे आम्ही सरकारला एक विनंती करतो, तातडीत आमच्या शेतीचे पंचनामे करावे, नाहीतर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असं जाहीर करतो आम्ही.
या घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित केलंय की शेतकऱ्यांना खरी साथ ही प्रशासनाकडून नाही तर ग्रामस्थांकडून मिळते. शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळ करणाऱ्या PWDच्या निष्क्रियतेचा जाहीर निषेध करत ग्रामस्थांनी शासनाकडे तात्काळ नुकसान भरपाई द्यावी आणि रस्त्याची उंची, पाण्याचा निचरा यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी ठाम मागणी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.